सगळ्यांना काल रावेर विधानसभा क्षेत्राच्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ एक सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती आणि त्या सभेमध्ये जळगाव येथील स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे मुकुंद सपकाळ यांनी अतिशय संभ्रम निर्माण करणारं वक्तव्य दिलं. त्या वक्तव्यातून सामाजिक पातळीवर एक असुरक्षितता निर्माण होणं व लोकांचं दिशाभूल होणं अशा पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट दिलंय आणि चुकीच्या आरोपाच्या फैरी त्यांनी झाडलेल्या आहेत. मी सर्व माझ्यासोबत गेल्या आठ दहा दिवसापासून फिरणाऱ्या सर्व कार्यकर्ता साथींसोबत फैजपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले आहे. माझी लिखित स्वरूपामध्ये तक्रार तर दाखल झालेलीच आहे, पण त्यासोबतच माझ्यासोबत फिरणारे गाड्यांचे, माझ्यासोबत असणारे स्वतःच्या ज्यांच्या गाड्या आहेत, ज्या माझ्यासोबत फिरतायत, त्यासोबतच माझे सगळे कार्यकर्ता साथी हे स्वतः तुम्हाला सांगतील.
माझ्या गाड्या स्वतःच्या आहेत. मी ताईच्या प्रचारासाठी स्वतःची गाडी वापरत आहे. ताईकडनं एक रुपया नाही आहे, सर्व स्वखर्चातून चालू आहे.
आहे एवढे जेवढे कार्यकर्ते आहे ते एवढे सर्व सर्व कार्य सर्व घरातून चटणी भाकर खाऊन फिरी राहिले, कोणाचे एक रुपया घेतला नाही. स्वाभिमानी आहे, स्वाभिमानासारखं जगू, जीवन जगू.
सगळ्यांना माझं एक विचार नाही, जोरात बुलंद आवाजामध्ये उत्तर आलं पाहिजे की तुम्ही ताईच्या प्रचारासाठी एक रुपया तरी घेतलेला आहे का? ज्या बायका प्रचारात फिरतात त्यांनी रोजंदारी घेतलेली आहे का? ताई मॅनेज झाली असं तुम्हाला वाटतंय का? मग ह्या माणसाला याच्या कांठाळ्या बसल्या पाहिजे, याला कायदेशीर कारवाई झाली ही पाहिजे, हीच आमची मागणी.